कल्याण-डोंबिवली परिसरात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक रस्ते जलमय झाले होते. त्यामुळे स्थानिक प्रवाशांना ये जा करताना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागले. दुपारनंतर पावसाने थोडीशी विश्रांती घेतल्याने काही प्रमाणात पाण्याचा निचरा होण्यास मदत झाली. काही ठिकाणी अजूनही पाणी साचलेले असले तरी सध्याच्या परिस्थितीत पावसाने विश्रांती घेतल्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मुसळधार पावसामुळे शहरातील नाले आणि ड्रेनेज सिस्टमवर ताण आलेला आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई करत विविध ठिकाणी पाणी उपसण्याचे काम सुरू केले आहे. कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेने नागरिकांना सावध राहण्याचे आणि पाण्यातून प्रवास करताना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.